तेजस्विनी आठवडे बाजार'चे उद्घाटन, ग्रामीण महिलांसाठी स्वावलंबनाचा नवा मार्ग. सविस्तर वृत्त असे की, महिला आर्थिक विकास महामंडळ माविम अंतर्गत ज्ञानदीप गाव विकास समिती, पिंपळोद यांच्या वतीने आयोजित तेजस्विनी आठवडे बाजार या उपक्रमाचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते संपन्न झाले. हा बाजार महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेला नंदुरबार जिल्ह्यातील पहिला उपक्रम ठरला असून ग्रामीण महिलांना आर्थिक स्वावलंबनाचा नवा मंच मिळवून देणारा आहे. या बाजारात निमगाव, कोकणीपाडा, लोय, पिंपळोद, जांभीपाडा, धुळवद आणि खांडबारा येथील एक्केचाळीस महिलांनी आपले स्टॉल्स लावले असून सोमवारपासून हा बाजार नियमित भरविला जाणार आहे. उद्घाटनप्रसंगी डॉक्टर मिताली सेठी यांनी महिलांच्या उद्योगशीलतेचे कौतुक करत त्यांना आत्मनिर्भरतेच्या दिशेने वाटचाल करण्याचे प्रोत्साहन दिले. या कार्यक्रमाचे आयोजन ज्ञानदीप गाव विकास समिती, माविम, प्रेरणा लोकसंचालित साधन केंद्र आणि ग्रुप ग्रामपंचायत पिंपळोद यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रमास कांतागौरी बनकर, आरती देशमुख, बी एन पाटील, दीपक वळवी, भावना वळवी, प्रकाश पाटील, श्यामकांत पाटील, तेजल चौधरी, शेख सर आणि शिवाजी परमार मान्यवर उपस्थित होते. तेजस्विनी आठवडे बाजार हा महिलांच्या सक्षमीकरणाचा आणि स्वावलंबनाचा तेजस्वी दीप ठरणार आहे. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी संदीप कोकणी यांचा खास रिपोर्ट.